मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
आमणापूर अंकलखोप पूल मध्यरात्रीपासून पाण्याखाली. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात कृष्णाकाठ परिसरात गेला आठवडाभर संततधार पाऊस बरसत आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले. पावसामुळे पलूस तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पलूस तालुक्यात नेहमीच चर्चांना विषय ठरलेल्या आमणापूर अंकलखोप पुलावर मध्यरात्री पाणी आलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं दक्षतेच्या कारणास्तव हा पूल मंगळवारी रात्रीपासून बंद ठेवला, तर मध्यरात्री पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. मागील चौदा तासात नदीच्या पाणी पातळीत सुमारे बारा फुटांनी वाढ झाली आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. यामुळे शेतकऱ्यांनी मळ्यामध्ये लागवड केलेली पिकेही पाण्याखाली गेली आहेत. आमणापूर येथील लिंगायत स्मशानभूमीत नदीचे पाणी शिरलं आहे. मागील चोवीस तासात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. पलूस पोलीस ठाण्याच्या वतीनं आमणापूर पुलावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तर पूर पर्यटनसाठी पुलाकडे येणाऱ्या सेल्फी बहाद्दरांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे.